नमस्कार मित्रांनो, जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. तर छावा मूवी बघायला गेलो होतो. छावा मूवी बघून आलेलो आहोत. छावा मूवी बघितल्याच्या नंतर दोन तीन युद्ध काय वाटत नाही बघायला, मस्त बघतं माणूस, एन्जॉय करत, मस्त पॉपकॉर्न वगैरे खात खात दोन तीन युद्ध बघितली मस्त. जे लास्टचे वीस मिनटं असतात ना, ते लास्टचे वीस मिनटं संभाजी महाराजांच्या शरीरावरती असा एकही अशी एकही जागा नसल की त्या शरीरावरती तिथं घाव झालेला नाही. त्यांच्या शरीरावरच्या घाव बघून आणि त्यांचं ते सहनशीलता बघून माणसाला अक्षरशः खरंच रडायला आणते. तेवढे त्यांच्या शरीरावरती घाव असूनही त्यांचे नख काढले गेले. त्यांचे नख तर नख तर काढलेच काढले आणि त्यांच्या बॉडीवरती मीठ मीठ टाकलं. मीठ पण बापरे, मीठ टाकलं त्यांच्या बॉडीवरती. बॉडीवरती मीठ टाकून परत डोळे बाहेर काढले त्यांचे, डोळे बाहेर काढले, जीभ बाहेर काढली. डोळे बाहेर काढल्याच्या नंतर तरी पण त्यांनी हारले नाही, ते हार हार मानली नाही. तरी पण त्यांनी हार मानली नाही आणि मग जीभ काढली लास्टला. तर जीभ काढताना सुद्धा त्यांनी पहिलं आपली जीभ बाहेर काढून असे दाखवून दिलं की मी हार मानणार नाही म्हणून. आणि मला तर ते बघूनच रडायला आलं बाबा. काय वाटलं नाही पहिल्या सूट बघायला गेलो म्हणजे बघितला, पण लास्टचे वीस मिनटं माणसाला दाखवून देतं की सहन किती केलं आहे संभा संभाजी महाराजांनी, की स्वराज्याचं रक्षण करण्यासाठी सहनशीलता किती होती त्यांच्यामध्ये, हे दाखवून देते लास्टचे वीस मिनटं. आणि त्या वीस मिनटामध्ये असा एकही माणूस नसन की तो रडला नसन, कोणाच्या डोळ्यात पाणी आलं असेल किंवा नसेल, पण ज्याला दुःखाची जाणीव आहे त्याच्या डोळ्यात तर नक्की पाणी आलंच असेल. साधं आपण आपलं साधं थोडं चिरलं किंवा आपल्याला भाजलं तर आपण किती आपल्याला आपण आठ दहा दिवस काही मिठामध्ये हात घालू घालत नाहीत किंवा निरम्यामध्ये हात घालत नाहीत. ते तर सोडा निरम्यामध्ये, तर पण साधं टमाटर जर कापायला गेलो तर आपण तर टमाट्याचा रस जरी त्याच्यावरती पडला तर आपल्याला किती वेदना होतात. आणि त्यांनी तर त्यांच्या अख्ख्या बॉडीवरती मीठ, तरी पण त्यांचा असा आवाज त्यांनी काढलेला नाही की की हे माझ्या अंगावरती मीठ टाकताय तुम्ही, मला हे करताय म्हणून. बापरे, सहनशीलता दाखवून दिली की संभाजी महाराजांच्या सहनशीलता किती होती म्हणून. एक नंबर असा पिक्चर आहे. माझं तर रडले तर डोळे दुखायला लागले, तर डोळे दुखून डोकन डोळे दुखायले. असा पिक्चर आहे. आपल्या स्वराज्याचं रक्षण करण्यासाठी त्यांनी किती किती घाव शरीरावरती घेतले ना, कर शेवटी जीव गमवावा लागला. असे बाई लय केलं ग मग स्वराज्याचं रक्षण करण्यासाठी. तर तुम्ही पण बघा, तुमच्या मुलांना घेऊन जा. नवीन पिढीला माहिती पाहिजे की आपला इतिहास कसा होता आणि काय केलेलं आहे शिवाजी महाराजांनी, संभाजी महाराजांनी. त्याच्यामुळं मुलांना दाखवायला न्या, चांगला पिक्चर आहे बघायसारखा. असं नवीन पिढीला दाखवून दिला पाहिजे इतिहास. म्हणून सांगते की वीस मिनटं दाखवून देते की स्वराज्याचं रक्षण करण्यासाठी कितीही आपल्या जीवाची हे लावलेली आहे बाजी. तर बघा तर मग आता तुम्ही जाऊन, ठीक आहे. चला तर मग ठेवते. Bye bye, good night.